श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. हे पूर्ण वर्ष राहू मीन राशीत स्थित राहणार आहे. याच राशीत राहूच्या चाली बदलतील. अशात राहूची उलटी चाल काही राशींचं नशीब उजळवू शकते. या राशी नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. त्यापूर्वी आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. राहू हा मायावी ग्रह आहे. ज्योतिषशास्त्रात राहूच्या चालीला विशेष असे महत्त्व आहे. राहूने गेल्या वर्षी आपला मार्ग बदललेला आहे आणि तो सध्या मीन राशीत स्थित आहे. या संपूर्ण वर्षात राहू फक्त मीन राशीत राहणार आहे. याच राशीत तो आपली चाल बदलत राहील. राहूची उलटी चाल काही राशींवर भारी पडू शकते, तर इतर राशींना राहूच्या चालीचा मोठा फायदा मिळू शकतो. राहू मे दोन हजार पंचवीसमध्ये उलट चाल चालून शनीच्या कुंभ राशीत प्रवेश करेल. तोपर्यंतच्या तीनशे बहात्तर दिवसांच्या काळात राहू कोणत्या राशींसाठी शुभ ठरणार आहे ते पाहूयात. पहिली रास आहे मेष. राहूचं संक्रमण मेष राशींच्या लोकांसाठी खूप शुभ मानलं जातं. या काळात तुमच्या आयुष्यात फक्त आनंदी आनंद दिसेल. तुमच्या करिअरमधील प्रत्येक टार्गेट पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुमच्याकडे अशा जागेवरून पैसा येईल जिथून तुम्ही विचारही केला नसेल. या काळात तुम्हाला तुमच्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. तुमच्या जीवनात रोमांसही असेल. दुसरी रास आहे वृश्चिक. राहूची बदलती चाल वृश्चिक राशीच्या लोकांसाठी फायदेशीर मानली जाते. तुम्हाला या काळात केलेल्या गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो. व्यवसायात केलेल्या नियोजनामुळे चांगले गुंतवणूकदार आकर्षित होऊ शकतात. तुम्हाला नशीब पूर्ण साथ देईल. तुमच्या कुटुंबातही शांतता राहील आणि तुमचं आरोग्यही चांगलं राहील. तिसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी राहूचं संक्रमण फलदायी मानलं जातं. व्यवसाय करणाऱ्या लोकांना या काळात चांगला नफा मिळू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शुभ मानला जात असून तुमच्या कुटुंबात चांगली धनसंपत्ती राहील. त्याचवेळी या काळात कुठेतरी प्रवासाची शक्यता आहे. जोडीदाराची काळजी घ्या. असेच नवनवीन दररोज व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ.